वजन कमी करण्यासाठी कोणत्या भाज्या वापराव्यात किंवा कोणती फळं खावीत, मांसाहार करावा की नाही, दूध आणि दुधाचे पदार्थ घ्यावेत की नाही, कोणत्या प्रकारचा स्नेह वापरावा, अशी तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील Vedashree Ayurvedच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आज आपण वजन कमी करतानाचा सहावा भाग बघणार आहोत. रोजच्या आहारामध्ये वापरल्या जाणाऱ्या धान्य, डाळी, कडधान्य ह्यासोबतच भाज्या हाही एक अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे. म्हणूनच आज आपण वजन कमी करण्यासाठी कोणत्या भाज्या वापराव्यात हे बघणार आहोत. आयुर्वेदामध्ये काकडी, कारले, कोबी, करटुली, गाजर, तोंडले, दुधी भोपळा, दोडके, पडवळ, बीट, भेंडी, कोवळा मुळा, सर्व प्रकारच्या पालेभाज्या, शेवगा ह्या सर्व भाज्या ह्या शरीरामधील कफ आणि मेद कमी करणाऱ्या सांगितलेल्या आहेत आणि त्यासोबतच त्या फायबरचा उत्तम सोर्स आहेत आणि म्हणूनच ह्या भाज्यांमुळे वजन कमी होते. पण त्यासोबतच शरीरामधील कफ आणि मेद वाढवणाऱ्या अशा काही भाज्या आहेत. त्यामध्ये मशरूम, कोहळा, गवार, बटाटा, रताळे ह्या ज्या भाज्या आहेत ह्या शरीरामधील कफ आणि मेद वाढवणाऱ्या आणि म्हणूनच वजन वाढवणाऱ्या ठरतात. म्हणूनच वजन ज्यांना कमी करायचे आहे त्यांनी ह्या भाज्या शक्यतो टाळाव्यात. फळे ही विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्सचा उत्तम सोर्स आहेत. पण फळे खाताना ती नेहमी स्वच्छ धुवून खावीत, कारण फळांवर कीटकनाशकांची फवारणी केलेली असते. वजन कमी करण्यामध्ये फळांचा विशेष सहभाग आहे आणि म्हणूनच आता आपण बघूया की वजन कमी करण्यासाठी कोणती फळं खावीत. ह्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं फळ आहे ते म्हणजे आवळा. आवळा हा रसायन, पोट साफ करणारा, सर्व दोषनाशक आणि वजन कमी करणारा आहे. त्यामुळे ताजा आवळा मिळत असेल तेव्हा ताजा आवळा, नाहीतर आवळ्याचे चूर्ण रोज घ्यावे. ह्यासोबतच कलिंगड, उन्हाळ्यात मिळणारे कलिंगड हे कफ आणि मेदाचे प्रमाण कमी करणारे, त्यासोबतच ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश खूप जास्ती असल्यामुळे ह्याच्यामध्ये कॅलरीजही कमी असतात आणि म्हणून ह्याने वजन खूप लवकर कमी होते. त्यासोबतच जांभूळ हे फळ हे तुरट आणि रुक्ष असल्यामुळे शरीरातील मेद कमी करते आणि मधुमेहामध्येही उपयुक्त ठरते. त्यासोबत कवठ, लिंबू, खरबूज, डाळिंब, मनुका, पपई, संत्री, मोसंबी, स्ट्रॉबेरी ही फळं ही व्हिटॅमिन सीचा उत्तम सोर्स आहेत आणि त्यासोबतच फायबर्सचाही उत्तम सोर्स असल्यामुळे ही फळं वजन कमी करायला उपयुक्त ठरतात.
आता कोणत्या फळांमुळे वजन वाढू शकतं? तर केळी, फणस, खजूर, सीताफळ ही फळं ही शरीरामधील कफ वाढवतात आणि म्हणूनच ज्यांना वजन कमी करायचे असेल त्या व्यक्तींनी ही फळं टाळावीत. आता आपण वजन कमी करण्यामध्ये मांसाहाराचा काय रोल आहे ते बघणार आहोत. ह्यामध्ये सर्वप्रथम येतात ते मासे. मासे हे जलचर असल्यामुळे हे शरीरामधील कफ वाढवणारे, त्यासोबतच पचायला जड म्हणजेच गुरु आणि उष्ण असे असतात आणि म्हणूनच मासे हे वजन वाढवणारे ठरतात. पण मासे हे प्रोटीन आणि ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्सचा उत्तम सोर्स आहेत, म्हणूनच ज्यांना प्रोटीनची कमतरता आहे अशा व्यक्तींनी मासे खायला हरकत नाही. ह्यानंतर येतो मांसवर्ग म्हणजेच मीठ. समानाने समानाची वृद्धी होते, म्हणूनच मांसाने मांसाची वृद्धी होते. जर मांसधातूचे शरीरामधील बृहन करायचे असेल तर मांसासारखा दुसरा चांगला पर्याय नाही. पण इथे आपण वजन कमी करायचा विचार करतोय आणि त्यामुळेच वजन कमी करण्यासाठी मांसाहार हा घातक ठरू शकतो. मांस हे शरीरातील सर्व धातूंची पुष्टी करणारे आहे, त्यासोबतच शरीरामधील वात कमी करणारे आहे. नेहमी शक्यतो ताजे मांस खावे. मांस सध्या फ्रोझन मिळते, असे मांस शरीरातील दोष वाढवते. मांस जास्ती मिळवण्यासाठी सध्या प्राण्यांना अनेक हार्मोन्सचे इंजेक्शन दिले जातात, त्याचाही मोठा दुष्परिणाम मांस खाणाऱ्याच्या शरीरावर होतो. तसेच मांस तयार करताना त्यामध्ये तेलाचे, मसाल्यांचे प्रमाण खूप जास्ती असते, त्यामुळे हे मांसाहार अहितकर आणि वजन वाढवणारा ठरतो. मांसाहारामध्ये सगळ्यात चांगला ऑप्शन म्हणजे क्लिअर सूप. ह्यालाच आयुर्वेदामध्ये मांसरस असे म्हणतात, त्यामुळे वजन कमी होऊ शकते. तसेच जे प्राणी चालते फिरते आहेत त्यांचे मांस सर्वात हेल्दी असते. ह्या उलट ज्या प्राण्यांना वजन वाढवण्यासाठी एकाच ठिकाणी डांबून ठेवले जाते त्या प्राण्यांचे मांस खाल्ल्याने शरीराला जडत्व येते आणि वजन वाढते. मांसाहारामध्ये अंडे, कोंबडीचे मांस खाल्ल्याने वजन वाढण्याची शक्यता जास्ती आहे. त्या मानाने बकरीचे मांस खाणाऱ्यांचे वजन कमी वाढते. आता आपण दूध आणि दुधाचे पदार्थ ह्याच्याकडे वळूया. ह्यामध्ये सर्वप्रथम येते ते म्हणजे दूध. रोजच्या आपल्या वापरामध्ये गाईचे दूध आणि म्हशीचे दूध ही दोनच प्रकारची दूध जास्ती प्रमाणामध्ये वापरली जातात. ह्यामध्ये गाईचे दूध हे तुमच्या शरीराचे पोषण करते, पण तरीही वजन वाढू देत नाही. ह्या उलट म्हशीचे दूध शरीराचे पोषण करते, पण त्यासोबतच हे शरीरामधील जडत्व वाढवते, तंद्रा वाढवते आणि वजनही वाढवते. म्हणून ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांनी शक्यतो गाईचे दूध वापरावे. ह्यानंतर येते दही.
दही हे शरीरातील दोष वाढवणारे आहे, म्हणूनच दह्याने वजन वाढते. ह्या उलट ताक हा वजन कमी करण्यासाठीचा बेस्ट ऑप्शन आहे. पण हे ताक अतिशय पातळ आणि मंथन करून म्हणजे खूप घुसळून केले तरच ताकाचे सर्व फायदे मिळतात आणि ताकाने वजन कमी होते. ह्यानंतर आहे लोणी. लोणी हे गुरु आणि शरीरातील मेद वाढवणारे आहे. सध्या घरच्या ताज्या लोण्याऐवजी बटर वापरले जाते, पण ह्यामध्ये फॅट कंटेंटही अधिक असतो आणि त्यासोबतच ह्याच्यामध्ये मीठ घातलेले असते आणि ह्या दोन्ही गोष्टीमुळे बटर वजन जास्ती असणाऱ्या लोकांनी टाळावे. ह्यानंतर सर्वात हेल्दी फॅट म्हणजे तुपाकडे वळूया. सर्व स्निग्ध पदार्थांमध्ये तूप हे अतिशय श्रेष्ठ आहे, म्हणजेच तूप हा सर्वात हेल्दी फॅट आहे. आपल्या शरीराला स्निग्धतेची खूप जास्ती आवश्यकता असते आणि म्हणूनच हेल्दी फॅटचीही खूप आवश्यकता असते. हा हेल्दी फॅट कंटेंट हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला घरी कडवलेल्या गाईच्या तुपापासूनच मिळतो आणि म्हणूनच वजन ज्यांचे खूप जास्ती आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी आपल्या आहारामध्ये घरी कडवलेल्या गाईच्या तुपाचा समावेश करावा. शक्यतो दोन चमचे तूप रोज वापरावे. जर घरी होत नसेल तर बाहेर गाईचे लोणी मिळते, ते घरी आणून कडवावे आणि त्याचे तूप करावे. म्हशीच्या तुपाने मात्र वजन वाढते आणि शरीराला जडत्व येते. खवा किंवा खव्याचे पदार्थ हेही पचायला जड असतात आणि खव्यानेही वजन वाढते. आता आपण दुधाचा असा पदार्थ बघणार आहोत की जो सध्या खूप जास्ती प्रमाणामध्ये वापरला जातो आणि तो पदार्थ आहे पनीर. आयुर्वेदानुसार दूध आणि लिंबू किंवा कोणताही आम्ल पदार्थ मिसळून तयार केला जाणारा पदार्थ हा विरुद्ध अन्न म्हणून सांगितलेला आहे आणि म्हणूनच त्यानुसार दुधात लिंबू पिळून तयार केला गेला पदार्थ म्हणजे पनीर हा आयुर्वेदानुसार विरुद्ध अन्न आहे आणि म्हणूनच आयुर्वेदाने तो नित्य सेवन करू नये असं सांगितलेलं आहे. म्हणजेच तो खूप जास्ती प्रमाणामध्ये आपल्या आहारामध्ये नसावा. सध्या लहान मुलांच्या आवडीचा किंवा मोठ्यांच्याही म्हटलं तरी हरकत नाही, तर असा एक पदार्थ आहे तो म्हणजे चीज. चीज हा काही प्रकारच्या बॅक्टेरिया आणि दूध ह्यांच्यापासून तयार केलेला आहे. हे चीज हाही वजन वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतो. त्यासोबतच शरीरातील स्रोतसांना हे चीज चिटकून राहते आणि म्हणूनच हे पचायला जड आहे. म्हणून ज्यांना वजन कमी करायचे आहे अशा व्यक्तींनी चीज खाऊ नये.
आता आपण तेलांकडे वळूया. तेल हा आपल्या रोजच्या आहारामधील एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणूनच वजन कमी करण्यासाठी तेलाचा समावेश करावा की नाही, कोणती तेल वापरावीत किंवा कोणत्या प्रमाणामध्ये तेल वापरावीत हे बघूया. तर ह्यामध्ये वजन कमी करण्यासाठी आपल्या आहारामध्ये स्थानिक पिकणाऱ्या पिकांची तेल ही वजन कमी करण्यासाठी उत्तम आहेत आणि त्यासोबतच ती फिल्टर्ड म्हणजे कोल्ड प्रेस पद्धतीने काढलेली हवीत. म्हणजेच आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन, सूर्यफूल, शेंगदाणे ही पिकं येतात आणि त्यापासून ह्या बियांपासून तयार केलेले तेल हे आपल्या रोजच्या आहारामध्ये असावे आणि ते कोल्ड प्रेस पद्धतीने म्हणजे फिल्टर्ड तेल असावे. तेलाचे प्रमाण हे खूप कमी असावे. त्यासोबतच परत परत तळलेल्या तेलातील पदार्थ खाऊ नयेत, त्यामुळे त्यामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात आणि हे आपल्या शरीराला हानिकारक ठरतात आणि हे आपले वजन खूप वेगाने वाढवतात. ह्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठी रोजच्या वापरातील अतिशय महत्त्वाच्या अशा भाज्या, फळं, दूध आणि दुधाचे पदार्थ किंवा मांसाहार, त्यासोबतच तेल ह्या सर्वांचा उहापोह केला. पुढच्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठीच्या काही खास मुद्द्यांसह भेटूया. धन्यवाद.